नमस्कार मंडळी, कसं काय मजेत आहात ना मंडळी? आज मी तुम्हाला दाखवणार आहे baby corn masala अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला, हे बघा, हे मी घेतलेले आहेत baby corn. सगळ्यात आधी तर baby corn मी शिजवायला ठेवून देते, कारण baby corn शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून. त्याच्यानंतर मग त्याचे आपण मसाले बनवून घेऊया. हा बघा, हा आहे baby corn, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, तेजपत्ता, खडे मसाले, त्याच्यामध्ये धणे मी जास्त घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे, लसूण, आलं, दालचिनी, जिरं, कांदा आणि बटाटा तर हवाच. बटाट्याशिवाय काही आमचं जेवण अपूर्ण असतं. सो बटाटा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. सो तुम्हाला जसे हवेत आडवे किंवा उभे तुम्ही कट करू शकता. आता मी शिजवून घेणार आहे हे baby corn पाण्यात. बटाटा मी सालीच्या सकटच घेते आता शिजवताना, साल नाही काढलंय. यामध्ये मी टाकते थोडंसं मीठ, आलू लसूणची पेस्ट करून घेते. आपल्याला टोमॅटोची प्युरी करायची आहे. कांदा बारीक चिरायचा आहे. कांदे बघा ना केवढूशे केवढूशे आहेत ते, मोठे कांदे संपलेत, आता आणावे लागतील परत. छोटे कांदे असले ना काही सोडण्याचा खूपच कंटाळा येतो. चार चार कांदे घ्यावे लागतात. मोठा कांदा असला की आपले दोन कांदे घेतला का काम झालं. कापण्यामध्ये पण वेळ जातो छोटा कांदा असला की. मोठा कांदा असला की तो वेळ वाचतो आपला कापण्याचा वगैरे सगळ्याच गोष्टींचा. 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. जिरं, काळी मिरी, लवंग, धणे आणि वेलची, तेजपत्ता, दगडफूल हे सगळं मी आता एकत्र टाकते. यामध्ये टाकते कांदा. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो, तर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल जेणेकरून. बटाटा काढते मी, कारण कॉर्न शिजला नाहीये पण बटाटा लवकर शिजतो, त्यामुळे बटाटा काढून घेते. नाही तर जास्त शिजला ना तर पूर्ण मेल्ट होऊन जाईल, तो बरा नाही लागणार. झाकण ठेवलं होतं म्हणजे पटकन शिजायला. जरा लालसर होते कांदा अजून. त्यामध्ये टाकते मी कोथिंबीर. आता मी वाटून घेते वाटण जरा थंड करून. थोडीशी काजूची पेस्ट करायची आहे.
काजूची पेस्ट झालेली आहे. आता मी वाटण करून घेते. आता यामध्ये मी टाकते तेल 2 पळ्या. गॅस स्लो करून ठेवला कारण की स्टीलची कढई आहे ना, तर लगेच करपेल. आता यामध्ये मी टाकते थोडंसं जिरं, तेजपत्ता, मसाला वेलची आणि चक्रीफूल, बारीक चिरलेला कांदा, लसूण, ठेचून घेतलेला लसूण, 1 चमचा धणेपूड. आता हे जे मी वाटण करून घेतलेलं आहे हे मी वाटण टाकते यामध्ये. वाटण पूर्ण सुकेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय, पूर्ण ड्राय करायचं आहे. आता यामध्ये मी टाकते 1 चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची मसाला 1 चमचा, घरगुती लाल तिखट मसाला ते 1.5 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा, चवीप्रमाणे थोडंसं मीठ. हे बघा मसाला चांगला मस्त छान ड्राय झालेला आहे, त्याला चारी बाजूने छान मस्त तेल सुटलेलं आहे. तर असा मसाला आपला छान मस्त ड्राय झाला पाहिजे शिजून, तर त्याला अजून छान चव येते. आता यामध्ये मी टाकते काजूची पेस्ट, क्रीमी टेक्स्चर येईल त्याच्याने आपल्या भाजीला चांगलं. आणि हे जे वाटणाचं पाणी आहे ते मी टाकते. हे बघा एक्स्ट्रा पाणी नाही, फक्त वाटणाचं जे पाणी होतं तेच टाकलेलं आहे. हे पाणी मी काढून घेते. हे चांगलं शिजले, अगदी एकदम सॉफ्ट नाही शिजणार पण नॉर्मल शिजणार. हा, अगदी तुम्ही म्हणाल एकदम असं सॉफ्ट शिजेल तसं नाही होत, नॉर्मल शिजतं हे. हे बघा नॉर्मल शिजलेले आहेत. आता यामध्ये मी टाकते हे. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तेच गरम पाणी यामध्ये टाका आणि थोडीशी ग्रेव्ही होईल, कारण भाजी तुम्ही जेव्हा थंड बंद कराल गॅस तेव्हा ती अजून जास्त सुकी होईल. मग आपल्याला कशी थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी पाहिजे नाही का, मसाला पाहिजे ना आपल्याला. मग थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं.
आता याला मी 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवते. गॅस अगदी मी स्लो केलेला आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. मस्त आहे बघा. आहा हा हा, अतिशय अशा मस्त सुगंध सुटलेला आहे भाजीला. अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये जसं बनवतात तशी झालेली आहे. मी यावरती थोडंसं लिंबू पिळते आणि आता हा जो बटाटा आहे तो मी यामध्ये टाकते, कारण की बटाटा ऑलरेडी खूप चांगला शिजला होता. सो मी अगोदरच टाकला असता तर तो अजून शिजला असता आणि तो पूर्णच मिक्स झाला असता भाजीमध्ये, त्यामुळे मी आता टाकलेला आहे. आपली भाजी झालेली आहे तयार, मस्त छान. ओ हो, मस्त छान सुगंध असा सुटलेला आहे. हे बघा, आहा, हे बघा किती छान भाजी तयार झालेली आहे. मस्त भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपली लास्ट प्रोसेस जी आहे क्रीमची, ती आपण टाकायची आहे. ही आहे काजूची पेस्ट. सो रेस्टॉरंटमध्ये आपण बघतो की त्यामध्ये क्रीम टाकलं जातं. सो आपण क्रीमच्या ऐवजी ही काजूची पेस्ट टाकतोय अशा पद्धतीने. आहा हा हा, छान दिसते ना अगदी. खूप जण एक एक पुरी लाटतात, पण मी नाही तसं करत, मला काही पटापट तसं जमत नाही, म्हणून मी सरळ एकदाच मोठी चपाती अशी लाटून आणि मग त्याच्या पुऱ्या कट करते. आमची छोटीशी लोखंडी कढई आहे, तर काय तळण्याचं असेल तर मी याच कढईमध्ये करते, जास्त करायचं असेल तर मग मोठ्या कढईचा वापर करते. म्हणजे आज आपण बनवले आहे restaurant style baby corn masala आणि I am sure की तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना हे restaurant style baby corn masala खूप आवडणार आहे. Baby corn मसाला हा तुम्ही पुऱ्यांसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा गोडवरण आणि baby corn मसाला हे कॉम्बिनेशन पण तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. सो तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही कशासोबत टेस्ट केला आहे. म्हणजे आणि अजून एक गोष्ट की restaurant style baby corn masala हा खाताना आपल्याला अगदी नॉनव्हेजचाही विसर पडतो बघा. कारण मी बनवत असताना ओवी आली, मम्मा चिकन बनवलंय, आमच्या ताई आल्या, ते चिकन बनवलेलं आहे, अगदी तसाच सुगंध येतोय आणि व्हेजिटेबल्स पण जातात आपल्या मुलांच्या पोटामध्ये, बरोबर की नाही? आता थांबा, आईंना आणि ओवीला बोलवते मी, त्यांना जेवायला वाढते आणि मग त्यांच्याच तोंडून ऐका कसा झालेला आहे आपला हा कॉर्न मसाला तो.
मम्मा, लिंबू पिळून दे.
ओवी आणि आई बसलेल्या आहेत जेवायला.
उडला. आजची प्रार्थना.
हां.
वदे कवा घेता नाम घ्या शिय सस्वनगन होते नाम घे ताफू काजे जीवन करी जित्व नाही पूर्ण ब्रह्म उदर नव्हे ज्यांचे यज्ञ कर्माचे तेरा दिवसामध्ये.
जय सद्गुरू. बघूया.
मम्मा, हे काय आहे?
गेस कर ओवी, काय असेल आज बनवलंय?
Baby corn.
Yes, baby corn.
baby Ranjita, एक नंबर, जाम भारी झालंय. एक नंबर. या अशा मला भाज्या येत नाही, पण रंजिता करते ना, ते अगदी खायलाच वाटतात. खूप मस्त, खूप मस्त.
ओवी, तुला कशी लागली भाजी?
एक नंबर.
मस्त.
ओवी, नुसता कॉर्न खाऊन बघ कसा लागतो.
हा, मस्त.
आवडला?
जाम भारी आहे खरंच.
माझ्या ओवीला आवडला, आईंना आवडलं, म्हणजे सगळ्यांना आवडलं घरातल्यांना.
मम्मा, हे वरती सफेद सफेद काय टाकलं?
हा बाबू,
मी पण आता तेच विचारणार होती.
घेतलं त्याला काय आहे ते?
हा ती आहे काजू पेस्ट.
का
नॉर्मली हॉटेलमध्ये क्रीमचा वापर केला जातो, मी काजू पेस्ट वापरलेली आहे आणि थोडंसं त्याला क्रीमी टेक्स्चर येतं भाजीला, ते अजून चविष्ट लागते.
आणि इतकी छान भाजी झाली आहे ना, अगदी तुम्ही पण आवडीने करून बघा. खूपच मस्त झाली आहे, मला खूप आवडली. ओवी, तुला बाळा छान आहे ना?
मस्त.
चिकन मटनला फिकी करेल एवढी भारी भाजी आहे. एक number. Good good good.
गड गड गड.
मस्त.
आजीने पहिल्यांदा एवढ्या कमी टायमात एवढा पुला संपवला.
मग एवढी भाजी आवडली, तू विचार कर. तुम्ही पण सगळ्यांनी अशीच भाजी करून बघा रंजिताच्या पद्धतीने, खूप छान लागते.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आजची आपली बेबी कॉर्नची रेसिपी, baby corn masala कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. And always keep smiling and
And always keep smiling and bye bye.
Bye.
bye.